जसजसा हिवाळा चालू होतो तसतसे मी हमखास जवसाचे लाडू बनवतेच बनवते, कारण हे आपल्या आरोग्यासाठी भरपूर फायदेशीर आहेत. इथं मी एक वाटी जवस घेतले, एक वाटी जवस छान असे खरपूस भाजून घेतले. जवसाचा कलर चेंज होतो तेव्हा लक्षात येतं की आपल्या की जवस भाजलेले आहे. त्याच्यानंतर मग मी घेतली पाव वाटी तीळ, तीळ सुद्धा छान अशी भाजून घेते. त्याच्यानंतर मग कढईमध्ये मी दोन तीन चमचे तूप टाकल्यानंतर त्या तुपामध्ये जेवढे ड्रायफ्रुट्स माझ्याकडे उपलब्ध होते तर ते सगळे ड्रायफ्रुट्स मी ह्याच्यामध्ये घालून छान असे तुपावरती परतून घेते. त्याच्यानंतर मग एक दोन चमचे मी डिंक सुद्धा ह्याच्यामध्ये तुपामध्ये परतून घेतला. दीड वाटी मी इथं खोबरं वापरलेलं आहे. खोबरं थोडंसं मी जास्त वापरलं. खोबरं सुद्धा चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर हे सगळं एकत्र मिक्स करून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. त्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये मी घातलेले आहे एक चमचा वेलदोडे पूड आणि अर्धी वाटी किसलेला गूळ. इथं मी पाक करणार नव्हते त्याच्यामुळे मग मी किसलेला गूळ घातलाय. सुंठ पावडर मी टाकायची विसरले, तुम्ही नक्की केले तर नक्की सुंठ पावडर टाका. त्याच्यानंतर छान असे लाडू बांधून घेतले. ह्याचे खूप फायदे आहेत आणि तुम्ही नक्की ट्राय करा या हिवाळ्यामध्ये जवसाचे लाडू. Bye bye.